अफजल खानाचा वध ही मराठ्यांच्या इतिहासातली एक सर्वात महत्त्वाची घटना होती. ती फक्त यासाठी नव्हे की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः अफजल खानाला मारलं, तर ती यासाठी देखील होती की एकदा अफजल खानाला मारल्यानंतर विजापूरच्या दरबारात अफजल खानाच्या ताकदीचा किंवा त्याच्या एवढ्या हिमतीचा असा दुसरा कुठलाही सरदार शिल्लकच राहिला नव्हता. म्हणजे याची कल्पना तुम्हाला याच्यावरून येईल की अफजल खानाला मारल्यानंतर मराठ्यांनी पुढच्या फक्त 18 दिवसात, म्हणजे 10 नोव्हेंबरपासून 28 नोव्हेंबरपर्यंत मराठ्यांनी विजापूरच्या आदिलशाहीचा महाराष्ट्रातला 70% भाग आपल्या राज्याला जोडला. म्हणजे प्रतापगडापासून पूर्वेकडे विजापूरच्या वेशीपर्यंत, खाली दक्षिणेला प्रतापगडापासून पन्हाळ्यापर्यंत आणि पूर्वेला प्रतापगड ते रत्नागिरी असा हा सगळा भूभाग जो पूर्वी आदिलशाहीचा भाग होता तो आता मराठ्यांचा भाग झाला. म्हणजे एकदा अफजल खान संपल्यानंतर विजापूरच्या दरबारात तेवढा मोठा दुसरा प्लेयर शिल्लकच नव्हता. या दृष्टीनं अफजल खानाचा वध मराठ्यांच्या इतिहासातली सर्वात मोठी घटना आहे. पण खानाला महाराजांनी कसा मारला या गोष्टीचे तीन प्रकारचे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. याबद्दल आपण वाचतो की महाराजांनी वाघनखांचा वापर केला. आपण असंही वाचले की महाराजांनी बिचव्याचा वापर करून खानाला मारलं. त्याचबरोबर महाराजांनी तलवार वापरल्याचा उल्लेख देखील आहे. मग महाराजांनी अफजल खानाला कसं मारलं हा कुठला वादाचा विषय नाही, तर हा फक्त एक चर्चेचा विषय आहे. एका महान ऐतिहासिक कामगिरीची आपण थोडीशी खोलात जाऊन ऐतिहासिक साधनांच्या आधारे चर्चा करूया. आपल्या सर्वांच्या ह्या आवडीचा आणि इंटरेस्टचा विषय आहे. आपण पाहूया की या घटनेचे तत्कालीन भारतात काय पडसाद उमटले, कोणी कोणी कोणत्या नोंदी करून ठेवल्या, शिवाजी महाराजांच्या या विजयाबद्दल त्यांच्या विरोधकांनी आणि इतर लोकांनी काय काय लिहून ठेवलंय ते सगळं या व्हिडिओत पाहूया. आपण पाहूया की गोष्टी कशा घडत गेल्या. ठरल्याप्रमाणे 10 नोव्हेंबर 1659च्या दुपारी अफजल खान भेटीसाठी ठरलेल्या ठिकाणी प्रतापगडच्या पायथ्याशी आला. अफजल खान शामियान्यात पोचल्यानंतर मग महाराज गडावरून निघाले आणि ते खाली आले. ही भेट ठरतानाच सशस्त्र भेट ठरलेली होती, त्यामुळे अफजल खान येताना एक तलवार आणि एक कट्यार सोबत घेऊन आला. महाराजांच्याही कमरेला एक तलवार लावलेली होती, पण दिसायला त्यांच्याकडे हे एकच शस्त्र होतं, पण त्याशिवाय त्यांच्याकडे जी इतर शस्त्र होती ती दिसत नव्हती. अफजल खानाबरोबर बडा सय्यद देखील होता. आपण ज्याला सय्यद बंडा म्हणतो तो सय्यद बंडा सय्यद बंडा नसून त्याचं खरं नाव बडा सय्यद आहे. तर अफजल खानाबरोबर बडा सय्यद देखील होता, पण महाराजांनी पंताजींना सांगून त्या बडा सय्यदला शामियान्याच्या पहिल्यांदा बाहेर घालवला.
त्यानंतर शामियान्यात फक्त चार लोक होते. ते चार लोक म्हणजे शिवाजी महाराज, अफजल खान, अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर आणि महाराजांचे वकील गोपीनाथ पंत बोकील. वकिलांनी दोघांची एकमेकांशी ओळख करून दिल्यानंतर खान शिवाजी महाराजांना आलिंगन द्यायला उठला. आलिंगन देताना जेव्हा शिवाजी महाराज खानाच्या मिठीत आले, त्यावेळी खानानं महाराजांचं डोकं आपल्या एका बगलेत दाबून धरलं आणि त्याच्याजवळ असलेल्या कटारीनं महाराजांच्या पाठीवर वार केले. आता याच्या पुढं महाराजांनी काय केलं ते आपण वेगवेगळ्या डॉक्युमेंट्सच्या आधारे बघूया. सर्वात अगोदर बघूया शिवभारत. शिवभारत हा ग्रंथ कवींद्र परमानंदांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून लिहिला असल्यामुळं या ग्रंथातली प्रत्येक ओळ शिवाजी महाराजांनी पाहिलेली, बघितलेली, ऐकलेली किंवा व्हेरीफाय केलेली देखील असू शकते. शिवभारतकार कवींद्र परमानंद म्हणतात, शिवकृपानिकाग्रेन कृक्षावेव तमस्पृशत, म्हणजे धैर्यवान आणि कर्तृत्ववान अशा शिवाजी राजानं स्वतःला सोडवून घेतलं आणि आपल्याकडच्या तलवारीचं टोक अफजल खानाच्या पोटात खुपसलं. पोटापासून पाठीपर्यंत गेलेल्या या तलवारीनं खानाच्या पोटातली सगळी आतडी बाहेरच काढली. वेंगुर्ल्याच्या डचांनी एप्रिल 1660 मध्ये लिहिलेल्या एका पत्रात असं म्हटलंय की त्या बंडखोराने म्हणजे शिवाजी महाराजांनी एका गुप्त हत्याराच्या योगाने खानाच्या पोटावर असा मारा केला की त्याचा कोथळाच बाहेर आला. औरंगजेबाचा दरबारी असणारा खाफी खान आपला मुंतखाब उल्लुबाब या ग्रंथात म्हणतो की शिवाने लपवलेले हत्यार त्याच्या पोटात इतक्या जोरात खुपसले की किंकाळी येण्या अगोदरच तो मरण पावला. या वरच्या तिन्ही नोंदींवरून असं दिसतंय की महाराजांच्याकडं कुठलं तरी एक गुप्त हत्यार होतं, ज्याच्या योगाने महाराजांनी अफजल खानाला मारलं. राजापूरचा इंग्रज अधिकारी हेनरी रेविंग्टन आपल्या एका पत्रात म्हणतो की शिवाजीने आपल्या अंगरख्यात लपवलेला खंजीर काढून अफजल खानाच्या छातीत खुपसला आणि त्यामुळे अफजल खानाचा मृत्यू झाला. 91 कलमी बखरीत सुद्धा असंच म्हटलंय की ते क्षणी चपळाई करून बिचवा डाव्या हाती होता तो पोटी मारला, पोटाला एकच घाई, आतडी बाहेरच आली. म्हणजे थोडक्यात महाराजांनी बिचव्याचा वापर केला असं या दोन्ही संदर्भात म्हटलंय. याशिवाय आणखी एक संदर्भ जो खरं तर खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे संभाजी महाराजांनी बाकरे शास्त्रींना एक दानपत्र दिलं. या दानपत्रात संभाजी महाराज आपल्या आजोबांच्या बद्दल, वडिलांच्या बद्दल अनेक गोष्टी सांगतात. त्यात संभाजी महाराज असं म्हणतात की माझ्या वडिलांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बिचव्यानं मारलं. म्हणजे ज्या अर्थी संभाजी महाराज असं म्हणतात, त्या अर्थी संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्याकडून कधीतरी ही गोष्ट नक्कीच ऐकली असेल की शिवाजी महाराजांनी खानाचा वध कसा केला. बुसातीन उस सलातीन म्हणजे विजापूरच्या आदिलशहाच्या अनेक सुलतानांच्या इतिहासात असं लिहिलंय की शिवाजीने खानास गडावर बोलवले व तेथे त्याचा खून केला. त्याशिवाय शिवापूर देशपांडे शकावलीत असं म्हटलंय की शिवाजी राजे यांनी अफजल खानास एकांगी करून जीवे मारला, सिर कापले.
हे सगळे समकालीन आणि उत्तरकालीन पुरावे बघितल्यानंतर हे तिन्ही पुरावे विश्वासार्ह वाटतात. कारण डच लोक किंवा खाफी खान ज्याला गुप्त हत्यार म्हणतो, ते गुप्त हत्यार काय आहे हे कृष्णाजी आनंद सभासदांना माहिती होतं ना, कारण ते मराठ्यांच्याच बाजूवरती होते. त्यामुळे कृष्णाजी आनंद सभासदांनी ते गुप्त हत्यार म्हणजे वाघनख होतं असं स्पष्टपणे लिहिलंय. त्यामुळे महाराजांनी अफजल खानाला घायाळ करण्यासाठी सर्वात अगोदर वाघनखांचा वापर केलेला असू शकतो. त्यानंतर ज्या अर्थी sambhaji_maharaj स्वतः सांगतात की महाराजांनी बिचव्याचा वापर केला, त्या अर्थी महाराजांनी बिचव्याचा देखील वापर केला असेल. आणि तिसरा पुरावा म्हणजे शिवभारतकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यानुसार लिहिलेला ग्रंथ शिवभारतात लिहिल्याप्रमाणे महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्यासाठी म्हणजे त्याला संपूर्णपणे गारद करण्यासाठी तलवारीचा वापर केला असेल. जे शिवभारतात असं म्हटलंय की महाराजांनी तलवारीचा वापर अशा पद्धतीनं केला की तलवार बाहेर येताना संपूर्ण आतडीच बाहेर आली. इथं हीच गोष्ट खरी किंवा ती असं मी काहीच सांगत नाही. इथं फक्त अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं, चर्चेच्या दृष्टिकोनातून काही ऐतिहासिक तथ्य पुरावे मी तुमच्या समोर मांडले. ज्यानं त्यानं आपल्या आपल्या अभ्यासानुसार किंवा आपल्या आपल्या इंटरेस्टनुसार आपण ठरवा की महाराजांनी काय केलं असेल. जिथपर्यंत मी वाचलंय किंवा मला जिथपर्यंत हा इतिहास समजला, मला असं वाटतं की महाराजांनी बिचवा, वाघनख आणि तलवार या तिन्ही शस्त्रांचा अत्यंत शिताफीनं वापर केला असेल आणि त्यामुळंच अफजल खानाला विदिन काही सेकंड्स महाराजांनी संपवलं. तुम्हाला महाराजांनी काय केलं असेल असं वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा. आपण या विषयाची सविस्तर चर्चा कमेंट्समध्ये देखील करूया. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही इथंपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद. व्हिडिओवरती कमेंट करून तुमची प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आपण हा तथ्यांसहित असलेला इतिहास जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचूया. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.